अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आई रडते पदर धरून, आई रडते पदर धरून, अग हरण माझे चालली कळप सोडून, अग हरण माझे चालली कळप सोडून.
माझी उडून गेली, अग चिमणी माझी उडून गेली.
ए बाप रडतो, बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून, अग भरलेलं काळीज मला चाललं सोडून, अग भरलेलं काळीज माझं चाललं सोडून.
रत्नासारखी गेली, रत्नासारखी गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
भाव रडतो. ए दादा, जसं आई वडिलाचं प्रेम असतं, तसं सुद्धा म्हणले त्या भावाचं सुद्धा म्हणले बहिणीवरती प्रेम असतं.
हो. असतं ना दादा.
आहे का नाही?
हो.
जसं म्हणले बाबा भावा बहिणीचं प्रेम हे कसं असतं?
हो.
अव भाऊ रडतो, तो भाऊ रडायला लागला.
ए, रडू नको.
अग भाऊ रडतो, अग गळा धरून, भाऊ
रडतो,
अग गळा धरून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, अग सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अरे मुलगी पर्याय धन असत.
हो, परायाचं धन असतं बाबा.
हाय का नाही?
हा.
मुलगी ही बाबा दोन घरी दिवा लावते.
हो.
हाय का नाही?
मुलगी असावी एक म्हणले.
हा.
जन्मा म्हणले एक तरी मुलगी असावी.
एक तरी म्हणले मुलगी असावी.
हो.
म्हणून कवीश्वर काय म्हणतात?
मुलापेक्षा मुलगी बरी.
मुलगी बरी.
आणि प्रकाश देते दोन्ही घरी.
दोन्ही घरी.
म्हणून काय म्हणतात?
मग कवीश्वर काय म्हणतात? अव ज्याची होती त्यानंच नेली, अव ज्याची होती त्यानंच नेली.
आम्ही लावलेली माया
आज उडून गेली, आज लावलेली माया आज रंगून गेली.
आज लावलेली माया सारी वायाला गेली. आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी आज उडून गेली.
आणि रत्नासारखी जतन केली.
रत्नासारखे जतन केले, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.